विधानसभा निवडणूक 2024 साठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या जागावाटपमध्ये उद्धव ठाकरे गटाला 288 पैकी 96 जागा मिळालेल्या आहेत. मिळालेल्या 96 जागांपैकी एक्झिट पोलनुसार उद्धव ठाकरे गट किती जागांवर विजयी होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणामध्ये आपल्याला उद्धव ठाकरे गटाच्या जयश्री शेळके या विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे बालापूर. बालापूरमधून उद्धव ठाकरे गटाचे नितीन देशमुख या एक्झिट पोलनुसार विजयी होत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे वाशिम. वाशिममधून सिद्धार्थ देवळे हे उद्धव ठाकरे गटाकडून विजयी होताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे दर्यापूर. दर्यापूरमध्ये गजानन लवटे हे उद्धव ठाकरे गटाचे विजय होत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे रामटेक. रामटेकमधून उद्धव ठाकरे गटाचे विशाल बरबटे हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे वाणी. वाणीमधून संजय देरकर हे विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे लोहा. लोहामधून एकनाथ पवार हे उद्धव ठाकरे गटाचे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे कलमनुरी. या मतदारसंघात संतोष तर्फे हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमधून उद्धव ठाकरे गटाच्या रुपाली पाटील या आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे परभणी. परभणीमधून आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे राहुल पाटील हे विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे परतूर. परतूरमधून आसाराम बोराडे हे उद्धव ठाकरे गटाचे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे सिल्लोड. सिल्लोडमधून आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे निफाड. निफाडमधून आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे अनिल कदम हे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे नाशिक सेंट्रल. नाशिक सेंट्रलमधून वसंतराव गीते हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे देवलाली. देवलालीमधून आपल्याला योगेश घोलप हे उद्धव ठाकरे गटाचे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे जोगेश्वरी ईस्ट. जोगेश्वरी ईस्ट मधून आपल्याला अनंत नर हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे दिंडोशी. दिंडोशीमधून सुनील प्रभू हे उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे वर्सोवा. वर्सोवामधून आपल्याला हरून राशीद खान हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे घाटकोपर वेस्ट. घाटकोपर वेस्टमधून आपल्याला संजय भालेराव हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसणार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे चेंबूर. चेंबूरमधून प्रकाश फाटरफेकर हे आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसणार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे कुर्ला. कुर्लामधून आपल्याला प्रवीणा मोराजकर हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे कलिना. कलिनामधून आपल्याला संजय पोटनीस हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे वांद्रे ईस्ट. वांद्रे ईस्टमधून आपल्याला वरुण सरदेसाई हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे वोरली. वोरलीमधून आपल्याला आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे गटाचे हे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसणार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे शिवडी. शिवडीमधून आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे अजय चौधरी हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे बायकाळा.
भायखळामधून आपल्याला मनोज जामसुतकर हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे पनवेल. पनवेलमधून आपल्याला लीना गरड या विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे कर्जत. कर्जतमधून उद्धव ठाकरे गटाचे नितीन सावंत हे विजय होत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे खेड आळंदी. या मतदारसंघातून बाबाजी काळे हे उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार विजय होत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे गेवराई. गेवराईमधून आपल्याला बदामराव पंडित हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसणार आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे औसा. औसामधून आपल्याला दिनकर बाबूराव माने हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे उमरगा. उमरगामधून आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे प्रवीण स्वामी हे विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे उस्मानाबाद. उस्मानाबादमधून आपल्याला कैलास पाटील हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे बार्शी. बार्शीमधून आपल्याला दिलीप सोपळ हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर साऊथ. सोलापूर साऊथमधून अमर पाटील हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पाटण. पाटणमधून आपल्या हर्षद कदम हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे दापोली. दापोलीमधून संजय कदम हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे गुहागर. गुहागरमधून आपल्याला भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे राजापूर. राजापूरमधून राजन साळवी हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे राधानगरी. राधानगरीमधून आपल्याला KP Patil हे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे शाहूवाडी. शाहूवाडीतून आपल्याला सत्यजित पाटील हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. आणि यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे मिरज. मिरजमधून आपल्याला तानाजी सातपुते हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. तर अशा प्रकारे उद्धव ठाकरे गटाला जागा वाटपमध्ये मिळालेले 96 जागांपैकी 43 जागांवर विजय मिळताना आपल्याला दिसत आहे. याच प्रकारे आपण शरद पवार गटाला किती जागा मिळणार आहेत या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवरती जाऊन आपण exit poll बघू शकता.